अरे अरे थांब थांब अरे निघालोय तुमच्याकडेच निघालोय कशाला कशाला म्हणजे जाऊ का इकडे जाऊ का नाही माझ्या मामाच्या घरी मी तू जा की मग मा? मला कशाला थांबवतो बस की मग गाडीवर नाही बसायचं मला का बर नाही बसायचं म्हणलं ना एवढं एवढं काय झालं रागात बघायला माझ्याकडं काय रोज तुमच्या घरी येऊन बसतोय काय मी तवा तुला जायचंय ना तुझा आणि तुला काय होतं बसायला नाही बसायचं म्हणलं ना मी त्या दिवशी तुला थांबवलं तेव्हा थांबित थांबलास का तू हा अरे काहीतरी कारण असेल ना काहीतरी कारण असेल तुला म्हटलं मार्केटला घेऊन जा वेळ होता तुझ्या जवळ हा नाही सगळे तुझेच काम करीत बसतो आता, आता, बस आता बस म्हणलं आता नाही बसायचं रागात नाही बसायचं म्हटलं तर नाही बसायचं मी माझं मी मी नाही नाही तुला आता घरी आणि येणारच नाही तुझ्यासोबत जा नेमकं तू प्रॉब्लेम काय बरं नाही बसायचं म्हटलं तर कशाला मग तू घेऊन जातो मला तिकडे हे जबरदस्ती आहे का हे जबरदस्ती आहे का मामाच्या पुरी जबरदस्ती असते का आता बघ तुला काय म्हणायचं तर पण मी नाही येणार आज काय झालंय काय नेमकं राग आलय मला कसला मी काय कोणाला घेऊन हिंडलो काय तो राग यायला तुझ तुलाच माहिती मी काय सांगू झालंय काय नेमकं मी नाही येणार जाऊ दे आता मी जाईल की घरी माझी मी तू जा तुमच्याच घरी निघालोय कस सांगायचं मी तुला कस सांगू कसं काय सांगायचं सांग मी तुझ्या सोबत येणार नाही म्हणजे नाही मग तुला दुसऱ्याच्या गाडी बरं बसायला जमते माझ्याच गाडी रोग येतोय तुला जा ना तुझ्या पद्धतीने मला नाही यायचं बसणार आहे का नाही तेवढं सांग नाही काय काय करायचंय कर मग तुला मी जाईल माझे जाऊ जा तोंड वर करून लगेच मी काय घाबरते तुला नाही घाबरत असते बसले असते तू तसं नाही ना तुला काय करायचं रे मी माझं मी जात होती ना कशाला थांबायला पाहिजे मध्ये जेव्हा मी थांबवते तेव्हा तू थांबत नाही अरे तू चल चाललेला मला बघवत नाही बर एवढी काळजी बापरे नाही का परवाच्या दिवशी नव्हती एवढी काळजी मी पायी पायी जात होती तेव्हा दर परवाच्या दिवशी धरून आता मी म्हणतोय काम होत त्या दिवशी तर ते मला नाही सांगायचं आणि मी काय रोजच तुमच्या घरी येतोय का चाललंय माझ्या मामाकडे काम निघाला म्हणून तर मामाकडे जा की मला कशाला थांबवतो मग मामाची पूर्वी चालले तिला सोडून जायचं मी पुढं काय करायचं तू बघा मी जाते हाय माणसावर जीव दाखवायचा आम्ही तुम्ही लगेच असं करायचं हा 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 जीव आहे तुमचा जीव असा मध्येच कधीतरी उगवतो है की नाही जेव्हा आम्हाला गरज असते तेव्हा नाही उगवत तुमचा जीव अरे जाऊ तव दाखवलं पाहिजे ना दाखतोय आम्ही तर तुम्हाला दिसतच नाही आम्ही जीव लावलेला मध्ये मध्ये जीव लावणारे नाही दिसत आम्हाला जे जी नेहमी जीव लावतात ना त्यांच्याकडे बरोबर लक्ष नाही तुझं आम्ही तुला आहे की पूर्ण गाव आहे ध्यान करायसाठी त्याचं काय तुला काय त्याचं सांग बर सांगतो आम्हाला सांगावं लागेल नाटक करते म्हणून तुमची पुरगे बर काय नाटक केली मी आणि मग बस म्हणलं तर बस की काय अडचण काय तुला काय काहीतरी अडचण त्या दिवशी तुला कशी होती अडचण तशी आज मला अडचण आहे म्हणून मी नाही बसणार बघ काय माणसात काढण्यासारखंच नाही बाबा काहीतरी नखर दाखवायला नको नखरे काय दिवसात शकते आता ऊन आता चालले म्हणून बस म्हणलंय ना मामाला आम्हाला फोन लावले मार का मग बघा हा मामाला घाबरतो काय मी तवा बघूच की आता थम्मा आम्हाला फोन लावतो आता ठेवतो फोन मग बसणार आहे का नाही नाही मग थम्मा मामाला फोन दे ए संदीप बघा कोण नाही लावायचा तुझं ऐकणार नाही तू बसत नाही माझ्या गाडीवर थांब थांब अरे इकडं कोणा लावू बसणार की नाही मी जाते ना माझ मी हॅलो हॅलो बोला वाचवा काय चाललंय मामा बघा बरे स्नेहा माया गाडी बसत नाही तिला बस म्हणते आहे माया गाडीवर स्नेहा कोणा तुमची येतो तुमच्या घराकडे चालली कॉलेज वरून घरी